मी आईकडे आहे तेव्हापासून सगळे कामं माझे निवांत चालू आहेत. म्हणजे व्हिडिओसुद्धा मी खूपच <laughs> आळशी झालेली आहे असं म्हणू शकतो आपण माहेरी आल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी छान मस्त साय टाकून मला चहा खूप जास्त आवडतो, तर तो घेऊन घेतला. आणि हे बघा, स्वानंदीला उठल्याबरोबर पाळण्यात बसायचं होतं, तर तेच ती ब्रशसुद्धा ती <laughs> पाळण्यात बसून करत होती. आणि स्वानंदीसुद्धा आजकाल बापरे इतकं तिचं इकडे माहेरी आल्यानंतर चालू आहे की ती अजिबात ऐकत नाही आहे माझं काही. आणि आमच्याकडे तर ती येतसुद्धा नाही, तिला फक्त आई पाहिजे आणि आईच्याच जवळ राहते ती सगळ्यात जास्त. आणि आई तिचा प्रत्येक हट्टीपणा म्हणजे सहन करते आणि तिला जे पाहिजे ते देते. म्हणजे आईचा लाड असू शकतो तो सगळा. आणि हे बघा स्वानंदी मॅडमचं काय चालू होतं इथे, आणि असंच लाडवणं चालू आहे इतक्यात.
हा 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 हा, दीदी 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 आली, दीदी आली. ती कशी करते?
हा, दीदी कशी करते सानू? दीदी कशी करते?
हा. तिच्या घरी कसं बाळ आहे छोटासा, बाळ कसं आहे छोटासा?
छोटीशी बेबी आहे का सानू?
छोटीशी बेबी आहे का तिथं?
आईच्या घरावरती स्लॅब टाकून साधारणतः आता 8-10 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि मी आज व्हिडिओ एडिट करत आहे, तर खरंच खूपच वाईट वाटत आहे मला. तर हे बघा, असं काहीसं सेंटरिंग बांधलं होतं पूर्ण स्लॅबवरती आणि याच्यावरती स्लॅब येणार होता. मी तर पहिल्यांदा बघितलं हे सगळं, तर माझ्यासाठी खूपच नवीन होतं, कारण याच्या आधी मी कधीच बघितलं नव्हतं असं बांधलेलं वगैरे. आणि असं सेंटिंग बांधल्यानंतर तो लोहा बांधणं वगैरे, आणि वरती तर जायला मला खूपच भीती वाटत होती. पण स्वानंदीचे बाबा म्हणाले की चल मी तुला दाखवतो, आणि मग आम्ही गेलो आणि त्याच दिवशी स्लॅब होता. तर बघू शकता तुम्ही, आईने आणि माझ्या भावाने छान मस्त अष्टधातूचा तुकडा आणला होता, जो की स्लॅबमध्ये टाकायचा असतो. हा स्लॅबमध्ये टाकल्यानंतर असं म्हणतात की घरावरती वीज वगैरे पडत नाही आणि खूप चांगलं असते, असं काहीसं ऐकलं आहे. तर तसं त्यांनी केलं. तर हा आहे अष्टधातूचा तुकडा, खूपच छान आहे, पण महागही तेवढाच आहे. आणि स्लॅबचीसुद्धा पूजा असते हे मला पहिल्यांदा समजलं आणि मी बघितली, कारण की याच्या आधी मी कधीच बघितलं नव्हतं की स्लॅबचीसुद्धा पूजा असते. आणि माझ्या आईच्या घरी जेव्हा स्लॅब टाकण्यात आला तेव्हा विधिगत छान अशी पूजा करण्यात आली स्लॅबची.
आणि ती पूजा याच्यासाठी असते की ज्या ठिकाणी आपण घर बांधतो, ज्या जागेवरती आपण घर बांधतो, त्या जागेवरती आपण राहण्याआधी भरपूर प्राणी राहत असतात, जसं की मुंगी, किडे, विंचू, साप वगैरे. तर त्यांची घरं मोडून आपण आपलं घर बसवतो, तर त्यांचा आपल्याला श्राप लागू शकतो किंवा त्यांची मनं दुखवली जातात. तर त्यांना एक प्रकारे आपण माफी मागू शकतो. या पूजेमार्फत आपण त्यांना माफी मागतो आणि माफी मागून त्यांच्या घरावरती आपण घर बांधतो. त्यासाठी त्यांची कृतज्ञतासुद्धा आपण करतो. तर अशी काहीशी त्यांची पूजा असते असं मला महाराजांनी सांगितलं, जे की मी तुम्हाला सांगत आहे. मलाही एवढं काही माहीत नाही आहे. तर अशी काहीशी माझ्या आईच्या आणि माझ्या भावाच्या हातून छान मस्त पूजा करण्यात आली आणि नंतर स्लॅब टाकण्यात आला.
म्हणायचं, कुलदेवता आवाहनं समर्पयामि, इष्टदेवता आवाहनं समर्पयामि, वरुणदेवता आवाहनं समर्पयामि, ग्रामदेवता आवाहनं समर्पयामि, पितृदेवता आवाहनं समर्पयामि. म्हणायचं, मम आत्मनः स्मृती इत्यार्थ भूमिपूजनं करिष्ये. नमस्कार. पाणी जिथपर्यंत मनात लांब झालं तिथपर्यंत.
तर अशा प्रकारे छान विधिगत अशी स्लॅबची पूजा करून घेतली आणि जी काही ती मशीन आली होती स्लॅब टाकण्यासाठी, तिचीसुद्धा आईने छान पूजा करून घेतली. असं म्हणतात, घर बांधताना तीन पूजा केल्या जातात. एक म्हणजे भूमिपूजन, दुसरी म्हणजे स्लॅबचं पूजन आणि तिसरं म्हणजे वास्तुशांतीचं पूजन. या तीनही याच्यामध्ये आपण आपल्या म्हणजे भूमीला शांत, म्हणजे जे किडे किडे मुंग्या वगैरे विंचू जे काही असतात त्यांना आपण माफी मागतो आणि त्या जागेची शांती करतो. त्यासाठी ह्या सगळ्या पूजा केल्या जातात. तर असं काहीसं असतं. तर खूप छान अशी पूजा वगैरे आटपून घेतली आणि मस्तपैकी स्लॅब होता त्या दिवशी, तर मस्त नाश्ता करून घेतला सगळ्यांसाठी. भरपूर जण होते स्लॅब टाकायला, तर सगळ्यांसाठी नाश्ता करायचा होता. तर मस्त काबुली चण्याची उसळ केली होती आणि मसाले भात केला होता. खूपच छान झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी स्वतः केलं होतं ते सगळं एकटीने आणि तेही चुलीवरती. तर तो अनुभव माझा वेगळा होता, कारण एवढं मोठं प्रमाणात आणि चुलीवरती मी फर्स्ट टाईम केलं होतं हे सगळं काही आणि खूप टेस्टी झालं होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बघा, काबुली चण्याची उसळ तर खूपच टेस्टी झाली होती आणि मसाले भात मला थोडासा 19-20 वाटला, <laughs> म्हणजे परफेक्ट असा खूप टेस्टी नव्हता आला, तर असा 19-20 आला होता. तर असं काहीसं छान मस्त होतं. जिलेबी होती स्वीटमध्ये, छान इंदोरी जिलेबी. तर असं काहीसं मस्तपैकी स्लॅबचं पूजन झालं आणि स्लॅब टाकून झाला. सगळ्यांना मस्त नाश्ता वगैरे देऊन घेतला.
आणि खूप छान असा दिवस गेला तो. आणि अशा प्रकारे आईच्या घरावरती स्लॅब पडला. सो हाच होता आपला आजचा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि स्लॅबची पूजा असते हे तुम्हाला माहीत होतं का, हेही मला कॉमेंट करून तुम्ही नक्की कळवू शकता. Thank you so much all of you. Thanks for watching. Thank you.